नमस्कार, आपला आजचा विषय आहे मंत्रालयात या वाहनांना प्रवेश असेल तर कोणाला असेल बंदी. तर पंधरा ऑगस्टच्या नंतर आता नवीन नियम मंत्रालयामध्ये घेण्यात आलेला आहे. मंत्रालयात कोणत्या वाहनांना प्रवेश असेल, कोणत्या वाहनांना बंदी असेल त्याबद्दल माहिती आणि एक शासन निर्णय झालेला आहे. आपण पाहूया. मंत्रालयाच्या आवारात वाहनांना पार्किंग पास देण्याबाबत फक्त याच वाहनांना पार्किंग देण्यासाठी मुभा असेल. आता कोणाच कोणाच्या गाड्यांना फक्त पार्किंग असेल हे बघूया. माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य व इतर सरन्यायाधीश, इतर न्यायाधीश, माननीय सभापती महाराष्ट्र विधान परिषद, माननीय अध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा, माननीय विरोधी पक्षनेता महाराष्ट्र विधानसभा, माननीय विरोधी पक्षनेता महाराष्ट्र विधान परिषद, सर्व माननीय मंत्री व राज्यमंत्री विद्यमान म्हणजे सध्या जे आहेत ते, माननीय उपसभापती महाराष्ट्र विधान परिषद, माननीय उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा, माननीय महापौर बृहन्मुंबई, मुंबईचे माननीय नगरपाल, महाराष्ट्र शासनाच्या विविध महामंडळावरील अध्यक्ष, सर्व मंत्री दर्जाच्या मंत्रिपदाचा दर्जा असलेले अध्यक्ष वैधानिक विकास मंडळ, महा माननीय महाधिवक्ता मुंबई उच्च न्यायालय, माननीय लोक आयुक्त महाराष्ट्र राज्य, माननीय उपलोक आयुक्त महाराष्ट्र राज्य, माननीय राज्य माहिती आयुक्त महाराष्ट्र राज्य, माननीय आयुक्त राज्य निवडणूक आयोग, माननीय आयुक्त महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोग, माननीय माहिती आयुक्त बृहन्मुंबई, माननीय अध्यक्ष महाराष्ट्र लोकसेवा आयोग, मुख्य सचिव महाराष्ट्र शासन, मंत्रालयीन विभागांचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव आणि सचिव यांचे सर्व, मुख्य निवडणूक अधिकारी, police महासंचालक, police आयुक्त, आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका, माननीय प्रधान सचिव विधानमंडळ सचिवालय, अप्पर police महासंचालक दर्जाचे अधिकारी सर्व, केवळ मंत्रालयीन विभागातील दिव्यांग अधिकारी आणि कर्मचारी यांचे दुचाकी वाहन फक्त. आता ड्रॉपिंग पास म्हणजे फक्त ड्रॉप करून बाहेर जायचं, आतमध्ये पार्किंग नसणार मंत्रालयामध्ये. फक्त वाहनातून मंत्रालयात प्रवेश घेता येईल, पण वाहन पार्क करता येणार नाही. माननीय खासदार व आमदार सर्व विद्यमान सध्या जे आहेत ते, माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री, मंत्री, राज्यमंत्री यांच्या कार्यालयातील कार्यालयीन शासकीय वाहन, सार्वजनिक पर्सनल वाहन नाही. मंत्रालयीन विभागांची कार्यालयीन वाहने, महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतील विविध कार्यालयातील भारतीय प्रशासन सेवा, भारतीय police सेवा आणि भारतीय वनसेवा संवर्गातील अधिकारी यांची कार्यालयीन वाहने, केवळ मंत्रालयीन विभागातील उपसचिव व सहसचिव संवर्गातील अधिकारी तसेच दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांचे चार चाकी वाहन. इतर शासकीय विभागात कार्यालयातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांना मंत्रालयात प्रवेश, त्याच्यासाठी काही अटी आहेत. त्याच्यानंतर बैठकीसाठी जे काही शासकीय अधिकारी कर्मचारी किंवा काही व्हिजिटर्स येतात त्यांना मंत्रालयात प्रवेश, त्यासाठी पण काही अटी आहेत. तर या संबंधीचा शासन निर्णय झालेला आहे. तर आपण शासन निर्णय काय आहे ते पाहूया. तर शासन निर्णयामध्ये आपल्याला तुम्ही कोणाला पार्किंग पास देण्यात येईल ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर ड्रॉपिंग पास म्हणजे ड्रॉप करून जाणार ते सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर अटी आणि शर्ती आहेत त्यांना याप्रमाणे त्यांच्या वाहनांवरती प्रवेश पास चिटकवण्यात येणार आहे. तर त्यांनाच फक्त आतमध्ये सोडून पुन्हा बाहेर गाडी लावण्यासाठी यावे लागेल. त्याच्यानंतर इतर शासकीय विभागातील कर्मचाऱ्यांना मंत्रालयात प्रवेश. त्याच्यानंतर आहे बैठकीसाठी येणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी आणि व्हिजिटर्स यांना मंत्रालयात प्रवेश कसा द्यायचा याबद्दल हे अटी आहेत. तर डीजी प्रवेश म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपमध्ये तुम्हाला एंट्री करायची आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला पास मिळून जाईल. त्याच्यानंतर सर्वसाधारण व्हिजिटर्स लोकांना कसा प्रवेश मिळणार? मंत्रालयात येणाऱ्या इतर सर्वसाधारण अभ्यागतांना म्हणजेच व्हिजिटर लोकांना मंत्रालयात दुपारी दोन वा त्यानंतर प्रवेश देण्यात येईल. अशा प्रवेशासाठी त्यांना डीजी प्रवेश या ऑनलाईन ॲप आधारित प्रणालीद्वारे mantralay प्रवेश पास घेऊन मंत्रालयात प्रवेश मिळवता येईल. याकरिता मंत्रालयाबाहेर डीजी प्रवेश app, R F I D card याकरिता एक खिडकी उपलब्ध असेल. येथून अभ्यागतांना R F I D card वितरित करण्यात येईल. अशा अभ्यागतांनी मंत्रालयात प्रवेश मिळवण्यासाठी आधार कार्ड, वाहनात परवाना, पॅन कार्ड इत्यादी शासकीय मान्य ओळखपत्र सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर पूर्ण मंत्रालयात प्रवेश दिलेल्या वाहनांनी देण्यात आलेला पार्किंग ड्रॉपिंग पास वाहनाच्या पुढच्या काचेवर सहज दिसून येईल अशा पद्धतीने चिटकवणे बंधनकारक आहे. तर ज्या गाड्यांना ड्रॉपिंग आहे त्या गाड्यांना पास देण्यात येतील, तर ते पास चिटकवायचं आहे. तर अशा प्रकारे म मंत्रालयाची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. तर ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी हे तुम्हाला शासन निर्णय देतो, ते पाहून घ्या. धन्यवाद.